हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. हा बघा पास्ता मी म्हणजे चार पाच वाजता भूक लागली ना काय तर झटपट असं बनवण्यासाठी हा पास्ता बनवलेला आणि तोही स्मिथ अँड जोन्स हा मसाला वापरून खूप सोपा आणि इतका मस्त लागतो. अजिबात कुठला सॉस किंवा काही वापरायचा म्हणजे सोया सॉस वगैरे वापरायची गरज नाही, फक्त या मसाल्याच्या सहाय्याने तुम्ही खूप मस्त असा पास्ता बनवू शकता आणि चवीला तर एकच नंबर लागतो आणि लहान मुलांना खूप आवडतो. अगदी सुटसुटीत असा मस्त असा लागणारा पास्ता तयार होतो आणि चवीला तर एकच नंबर आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो हा पास्ता. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी हे बघा एक पास्ताचे पॅकेट घेतलेलं, दोन टोमॅटो घेतलेत, थोडासा टोमॅटो सॉस घेतला आहे, दोन मीडियम आकाराचे कांदे, कोथिंबीर आणि स्मिथ अँड जॉन्सचा पास्ता मसाला. असं आहे आपलं साधं आणि खूप कमी असं साहित्य. अगदी कमी साहित्यामध्ये हा पास्ता खूप मस्त बनतो, जास्त काही किचकिच नाही काही नाही आणि खूप सोपा आहे बनवण्यासाठी. चला आपण आता हा जो पास्ता आहे त्याला उकळण्यासाठी पाणी ठेवलं आहे गॅसवरती पातेल्यामध्ये. तो पास्ता आहे ना जास्तचं पाणी ठेवा कारण आणि पाणी गरम होय झालं पाहिजे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्या, म्हणजे कसं तुमचा जो पास्ता आहे तो तुम्ही उकळायला टाकला ना तो सुटसुटीत होईल, चिकट होणार नाही किंवा गाळ होणार नाही. त्यासाठी तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर ना थोडंसं मीठ टाकूया यामध्ये आणि याला थो पाणी गरम झाल्याच्या नंतर जो आपला पास्ता होता ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने टाकून घेतला आणि याला ढवळून घेते आहे मी. हा इकडं पास्ता शिज शिजतो तोपर्यंत आपण इकडं कांदा टोमॅटो आपला कटिंग क कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने दोन कांदे घेतलेले, ते पुढचा आणि पाठचा भाग काढून घेऊन साल काढून व्यवस्थित आपल्याला जास्त बारीक पण नाही जास्त मोठंही नाही असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही कांदे सोलून घेते आणि याला धुवून मी कट करते. हे बघा अशा पद्धतीने, जास्त बारीक पण नाही जास्त मोठं पण नाही, अशा पद्धतीने कट करून घेते. हे बघा अशा पद्धतीने आपले कांदे कट करून झालेत. आता जे दोन टोमॅटो घेतलेले आपण ते पण स्वच्छ धुवून याचा पण पाठचा भाग काढून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने टोमॅटोही कट करून घेतला आहे. आणि आता राहिली कोथिंबीर, कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेऊन याला पण बारीक चिरून घ्यायचं आहे. आता इकडे आपला पास्ता जो उकळण्यासाठी ठेवलेला तो शिजला आहे. आता याला एका झाराच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त शिजला होता. याला एका प्लेटमध्ये काढून घेते मी. हे बघा अशा पद्धतीने सर्व पास्ता काढून घेणार आहे.
नंतर फोडणीसाठी इकडं कढई तापत ठेवली आहे आणि माझ्याकडं मोहरीचं तेल होतं म्हणून हे तुम्हाला पिवळं दिसत असेल, ते मस्टर्ड ऑइल आहे त्यामुळे ते पिवळं दिसतंय तुम्हाला. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. आणि त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो टाकून घ्यायचा आणि आपल्याला कांदा लालसर असा परतायचा नाही आहे, फक्त कांदा थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे आणि ट्रान्सपरंट दिसला पाहिजे, इतपतच आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने सतत असं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हलवून घेत त्याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कांदा सॉफ्ट लवकर होण्यासाठी मी मीठ टाकले, जास्त नका टाकू कारण जो आपण मसाला वापरणार आहे त्यामध्ये मीठ मिरची सर्व असतं, त्यामुळे मीठ बेतानेच टाका थोडं. हे बघा अशा पद्धतीने आता कांदा सॉफ्ट झाला आपला, ट्रान्सपरंट झाला आहे. त्यानंतर यामध्ये मी जे आपण टमाटर चिरलेले होते दोन ते टाकून घेते आहे आणि तेही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण टोमॅटो असं मऊ झाला पाहिजे यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने. आणि ती कोथिंबीर अर्धी कोथिंबीर मी फोडणीमध्ये म्हणजे कांदा टोमॅटोसोबतच परतण्यासाठी टाकली आहे, अर्धी ठेवली आहे. आणि थोडंसं मला तिखट हवं होतं म्हणून मी लाल तिखट टाकलं आहे. तुम्ही लहान मुलं मुलांसाठी बनवत असाल तर तिखट स्किप केलं तरी चालेल. आणि त्यातल्या त्यात हे काश्मीरी लाल मिरची होतं त्यामुळे ते अजिबात तिखट नसणार तेवढं, पण कलर छान येईल, बाकी काही नाही. आणि जो आपण पास्ता पाण्यातून काढून घेतलेला साईडला तो यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आपला मसाल्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घेऊन. आणि सॉस घेतलेला तो यामध्ये टाकून घेते आणि सॉस पण व्यवस्थित मिक्स करून घेते. सॉस मी जास्त नाही टाकत आहे कारण सॉसमुळे कसं गोड असं जास्ती गोडवा येईल त्यामध्ये, म्हणून मी सॉस जास्त नाही टाकत आहे. तुमच्याकडे सोया सॉस वगैरे असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. तर मला असा हा मसाला स्मिथ आणि जोन्सचा मसाला टाकून हा बघा हा मसाला टाकून बनवलेला पास्ता खूप आवडतो आणि खूप मस्त लागतो. हा मसाला टाकला ना दुसरं काहीच टाकण्याची अजिबातच गरज पडणार नाही. हे बघा अशा पद्धतीने मसाला टाकून व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि मसाल्याची चव एकच नंबर लागते आणि खूप मस्त बनतो हा पास्ता, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि थोडंसं जे पाणी आपण उकळवण्यासाठी ठेवलेलं ते थोडं कसं आपला पास्ता ड्राय झाला ना ते घशात अटकल्यासारखं होईल, त्यासाठी जे आपण पाणी उ पाण्यामध्ये उकळवला होता ना पास्ता तेच थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेतली आहे. मस्त असा आपला पास्ता खाण्यासाठी आता तयार आहे. किती मस्त दिसतं ना, सर्व जिन्नस किती छान मिक्स झाले आहेत. आता याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मुलांना तर फार आवडतो आणि त्यांना तुम्ही ब्रेकफास्टला किंवा पाच सहा वाजता छोट्याशा भुकेसाठी पण हा पास्ता बनवू शकता. हे बघा किती मस्त दिसतंय, एकच नंबर झालेला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.